मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल आता मी गाडीत काय करतोय. आता आम्ही चाललो दर्शन करायला. मी माझी जेवढी मित्र आहेत, कर्जतची आहेत, डबल आहेत, गावातले आहेत. चला मग निघतो आता, गाडी पण काढतोय. चला काही निघलो आता गावात ना. आणि हा आमचा रोड. चला गाईस, आता पोचलोय भिसे गावामध्ये. मंदारच्या इथं गाडी लावली इकडं आणि आता मंदारच्या इथं आलो. हे मंदारचं घर, प्रॉपर्टी किती लाखाची प्रॉपर्टी?
अठ्ठेचाळीस लाख.
चला गाईस, पाय पडून झालंय आणि आता दुसरीकडे चाललो. तर गाईस आता आलोय सी एन जी भरायला. चला गाईस, आता वावरल्याला चाललो आम्ही. आता रोडमध्ये आहे, आता चालला वावरल्याला.
नाही आता घे बी काय नाही.
आता नाश्ता करतो आम्ही. छोटासा नाश्ता आम्हाला अल्पहाराची सोय केली.
काहीच आता पान घेतलं सार्थकनी. काही एका वयत का खास पान, मसाला पान आहे बघा, एका वयत का पान खास. आणि पैसे घेतलं प्रेमच, एका वयत तुझं. तर काही आता थांबलो आम्ही वडापाव खाला आणि एवढे जण आहेत
नाही ना नाही त्यामुळं मग ती अर्जंट आता सांगितली, उद्या विसर्जन.
इकडे सार्थक आहे आणि इकडे
हे प्रेम बस चल आणि चल. अरे हे कंटाळलो मी इथं. चल अरे डाव बसला इथं चल.
या पोराने आयटम साठी नवस घेतलाय व चप्पल पण नाही घालवत.
चला काही आता वडापाव खाल्लाय आणि एवढाच आहे आज ब्लॉग. चला बाय.